या ठिकाणी बघा, हे जे आपण दुकान आहे ना, हे दुकान पे है ना, अपने बैजेवाड़े में आ गए ना, यहाँ से अपने को है ना राइट मारने का है बैजेवाड़े में. ये देखो बैजेवाड़ा, यहाँ से नर्मदा परिक्रमा मार्ग है, यहाँ से अपने को राइट मारने का, ये अपने लिए राइट नर्मदे यार. ये देखो यहाँ से राइट मारने का, हे बैजेवाडे. हे यार, या ठिकाणी बैजेवाड्याच्या आल्याच्या नंतर हे असे आहे ना, अपने को है ना सीधा फतेहपूर. फतेहपूर यहाँ से 10 किलोमीटर अंतर आहे. हे आपल्याला 10 किलोमीटर अंतरावरती ना पुढे फतेहपूर या ठिकाणी जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला आहे ना जे बायजेवाडा पास करून आल्याच्या नंतर हा बायजेवाडा आहे, हा समोर दिसतोय आपल्याला, हा बायजेवाडा आहे. बायजेवाडा पास करून आम्ही चालत चालत पुढे आल्याच्या नंतर एक आहे ना छोट्या रोडने लागलो. छोटा रोड असा आहे का इथे आपण जे पाहतो ना या ठिकाणी आणि आहे ना इथे जे तुम्ही पाहता ना, पर जिथपर्यंत आपली नजर जाईन, जिथपर्यंत आपली नजर नाही तिथपर्यंत गहू गहू हे आता ओंब्या यायला लागल्यात त्यांना. आणि इकडे पण कुठे बघा, या दोन्ही आहे ना ह्याच्यामधून दोन्ही गव्हाच्या आहे ना ह्याच्यातून आपल्याला असा एक रोड आहे. या रोडने आपल्याला नेमावर या ठिकाणी जायचं आहे. आता आता फतेपूरला जाणार आहे आपण. फतेपूरला आज गेल्याच्या नंतर आपण उद्या नेमावर या ठिकाणी जाणार आहे. आणि आपण हा 40 ते 50 किलोमीटर नेमावर राहिलेले आहे, कारण उद्या आपण संध्याकाळी नेमावर या ठिकाणी जाणार आहे. हे आपल्याला फतेपूर रोड आहे, बायजेवाड्यावरून फतेपूर रोड आहे हा. आणि नर्मदा परिक्रमेचा हा, कारण आपल्याला आहे ना एक आहे ना इंदिरा सागर लागतं आहे ना, सागर, इंदिरा सागर हा डॅम आहे. आणि त्या डॅम असल्यामुळं आपल्याला भरपूर लांबून आहे ना 2 ते 3 जिल्ह्यातून आहे ना परिक्रमा फिरवलेली आहे. खरगोन, खंडवा, खंडवा जिल्हा, खंडवा जिल्ह्यातून परत आता देवास जिल्ह्यात आलो आहे. देवासमधून परत आपण आहे ना याच्यात जाणार आहे खंडवा जिल्ह्यामध्ये. म्हणजे अशी परिक्रमा आहे ना फिरली, कारण ह्या आहे ना इंदिरा सागर डॅम आहे. पहिला तिकडे जो होता त्या पुरा आपला सरदार सरोवर डॅम, परत हा इंदिरा सागर डॅम मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि त्या डॅमचे आहे ना विद्युत जी लाईट तयार होते ना ते भरपूर मोठं केवीची लाईट तयार होते. या कारणाने अख्ख्या मध्य प्रदेश MPमध्ये आहे ना जी लाईट आहे जाते ना, ही आपल्या नर्मदा मैयाच्या आहे ना पाण्यातून जो डॅम ज्या नर्मदा मैयाच्या नदीवरती जो डॅम टाकलेला आहे त्या डॅममध्ये आहे ना डॅममधून पाण्यामधून लाईट तयार होते. या ठिकाणी आपण पाहतो हा जो गहू आहे आणि गव्हाच्या दोन्ही गव्हाच्यामधून आपण चाललेलो आहे. नर्मदा परिक्रमा हा आपला मार्ग आहे. नर्मदे हर. हे या ठिकाणी आपण आहे ना हे नामनपूर गावामध्ये आहे. नामनपूर बायजेवाडा पास करून आल्याच्यानंतर आहे ना ना आपल्याला आहे ना पुढे लागत ते 2.5, 3, 4 किलोमीटरवरती नामनपूर लागत. नामनपूर गाव पास केल्याच्या नंतर आहे ना आपल्याला 1 किलोमीटर अंतरावरती आहे ना आश्रम आहे. नामनपूर गाव पास केल्याच्या नंतर बायजेवाडापासून 3 ते 4 किलोमीटर आणि नामनपूर. आणि या ठिकाणी हे नामनपूर गावामध्ये एक भलं मोठं तळं आहे या ठिकाणी आपण पाहतोय. आणि हेच एक आपल्याला हे नामनपूर गाव आहे ना, हे ग्रामपंचायत कार्यालय, ग्रामपंचायतचे आहे. आणि आपल्याला आहे ना हे जे लागतं खंडवा देवास जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी आपल्याला देवास जिल्ह्यामध्ये हे गाव आहे नामनपूर गाव. हे आहे ना देवास जिल्ह्याचं लास्टचं गाव आहे नामनपूर या ठिकाणी. आणि नंतर आपल्याला हरदा जिल्हा लागणार पुढे. या ठिकाणी जे नेमावर येणार ते हरदा जिल्ह्यात येणार. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण नामनपूर पास करून आल्याच्या नंतर आहे ना, हा आपल्याला समोर दिसतो हा आहे ना मा नर्मदा सेवा आश्रम आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहे. आता या ठिकाणी जो आलेलो आहे ना, नामनपूर पास करून आल्याच्या नंतर आपल्याला हा आश्रम आहे. हा ह्या आश्रमावरती आले. इथं संत निवास म्हणजे संत निवास आश्रम आहे हा. भगवान भगवान निवास आश्रम हा नामनपूर MP Dewas या ठिकाणी आपण आल्याच्यानंतर हा दिसतोय हा आश्रम आहे आपला या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, हा मा नर्मदा सेवा ट्रस्ट परिक्रमावासी केले मा नर्मदा घर हा आश्रम आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि आत्ता आपण ह्या ठिकाणी आलेलो आहे ह्या आश्रमामध्ये. हा संपूर्ण मोठा हा आश्रम आहे. या आश्रमात आलो या ठिकाणी आपण. हे बघा नर्मदे हर. बायजेवाडा पास करून आल्याच्या नंतर हा आपल्याला रोड सोडून दिल्याच्या नंतर इथे एक आपल्याला आहे ना या ठिकाणी फतेहगड ह्या इकडे जायचं आहे. हा रोड आल्याच्या नंतर इकडून आम्ही बघा ह्या ठिकाणी आपल्याला पुढे या गावात फतेहगड या ठिकाणी जायचे. आणि आपल्याला एक तिथून आपल्याला फतेहगडमधून एक ना नदी संगम आहे, तो नदी क्रॉस करून पुढे आपल्याला पुढच्या एक गाव आहे, ते आपल्याला ह्या ठिकाणी हा ते नेमावर या ठिकाणी आपल्याला पुढे जायचे नदी क्रॉस करून, नदी संगम क्रॉस करून. नर्मदे हर. या ठिकाणी बघा, ही संपूर्ण जी शेती आहे ना, इथे आहे ना सर्व ह्याची शेती होते. गव्हाची संपूर्ण गहू आहे या ठिकाणी आपण पाहतोय. हा संपूर्ण गहू आहे. आणि इथे एक नवीन जी शेती होती ती महाराष्ट्रात येते ते जिया म्हणून या ठिकाणी बघा. आणि ह्या याच्यावरती बघा पोपट आहे बघा, हा गेला उडून. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना आता जो आलो आहे ना, हे भोजन प्रसादी घेऊन आहे ना हे टिपराच गाव आहे या ठिकाणी. हे जे आलो आहे पुढे आपण आलो आहे ना, हे टिपराच गावात आहे आणि टिपराच गावात आपण आलेलो आहे. आता हे जे दिसते आपल्याला हे टिपराच गाव आहे. इथे एक असं MP Khandwa जिल्ह्यात मध्य प्रदेशमध्ये इथे जे गावामध्ये जे लोक राहतात ना, सर्व एकत्र लोक राहतात आणि त्यांच्या शेती आहे ना अलग अलग ठिकाणी असते. शेतावरती आहे ना सध्या कोणच राहत नाही. शेत आणि रानात म्हणजे असे बोलतात, रानात आणि शेतात कोणच राहत नाही. सगळे आहे ना हे ना एका ठिकाणी एका गावामध्ये राहतात. हे गाव आहे, त्याचं नाव आहे टिपरास, MP मध्य प्रदेशमध्ये या ठिकाणी. नर्मदे ठिकाणी आपण जे आहे ना ही जी पगदंडी आहे ना, कच्ची पगदंडी आहे ना, ही जे लागली आपल्याला आहे ना, जे आहे ना आपल्याला कच्ची पगदंडी लागली. गाव सोडून आल्याच्यानंतर जो डांबरी रस्ता होता तो आहे ना <clears throat> सोडून आल्याच्यानंतर जी कच्ची पगदंडी लागली, ही पगदंडी आपल्याला ह्या ठिकाणी आहे ना अशी हा मार्ग आहे आपल्याला नर्मदा परिक्रमाचा कच्ची पगदंडी जाण्यासाठी. कारण आपल्याला नावेमध्ये बसायचं, नाव आहे, नाव होडीतून आपल्याला पलीकडे जायचं आहे ह्या ठिकाणी. त्यामुळे ही काय आहे ना ह्या ठिकाणी एक कच्ची पगदंडी, एक नदी संगम आहे, ती नदी क्रॉस करायची आपल्याला नावेतून. नर्मदे यार या ठिकाणी जे गाव आपल्याला समोर दिसतंय ना, हे मेन पिपली आहे. आता आपण आहे ना एक ज्या बॅकवॉटर मैयाचा नदी संगम होता तो नदी संगम पार करून आल्याच्या नंतर आहे ना जी हे जे मेन पिपलिया या ठिकाणी आपण बघू शकता, हे जे आहे ना मेन पिपली आहे, हे जे गाव आहे. आणि इथे आहे ना सर्व गव्हाची शेती आहे, गव्हाची ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो. या ठिकाणी सर्व गव्हाची शेती. नर्मदे नर्मदे या ठिकाणी आपण बघू शकता, हे जे आहे ना, हे जे गाव आहे ना, हे बघा किती सुंदर असं गाव आहे. आणि हे रवलास गाव आहे, रवलास. या ठिकाणी आपण आहे ना हे गाव जे पाहताय ना, आपण ज्या गावातून चाललो आहे ना, जे आपली परिक्रमा जी आहे ना देवास जिल्ह्यामध्ये नर्मदा मैयाच्या आहे ना किनारी तटावरती गाव आहे ते. हे आहे ना रवलास गाव आहे. ह्या रवलासमधून आपण आहे ना पुढे 1-1.5 किलोमीटर अंतरावरती आपल्याला आश्रम आहे आणि या ठिकाणी आपण चाललेलो आहे नर्मदे. यार हे पाहू शकता आपण किती सुंदर असं आहे ना ह्याची घरं आहेत. आणि हे ना रवलाच गाव आहे, इथे सारून घेतात लाल मातीने. बघा हे जे गाव आहे त्या ठिकाणी. नर्मदे यार, नर्मदे यार, नर्मदे यार, नर्मदे. साफसफाई चालू आहे का? नर्मदे अरे बघा या गावामध्ये आहे ना दादा गुरु येणार आहे ना, ह्यासाठी आहे ना हे जे बनवलं जाते ना एक चांगल्या पद्धतीने. तेव्हा सुंदर असं गाव आहे. नर्मदे यार, नर्मदे यार.
हे बघा, एक सुंदर असं गाव या ठिकाणी जे बनवलं आहे, मस्त गाव दिसते. आणि रवलास गाव आहे या ठिकाणी जे आपण चाललो आहे ना, या ठिकाणी रवलास गाव आहे. आणि रवलास गावामधून आपण चाललेलो आहे. हे नर्मदा किनारी आहे. आणि ज्यावेळेस आपण आहे ना एक नर्मदा परिक्रमा करीत असतो ना, त्यावेळेस परिक्रमावासींसाठी एवढं सुंदर असं आहे, त्यांना यांना सेवा देतात ना बा, हे परिक्रमावासी येणारे त्यांच्यासाठी किती सुंदर असं गाव बनवलं जाते आणि सुंदर असं एकदम गावाची स्वच्छता केली जाते. हे प्रत्येक ठिकाणी नर्मदे त्या गावाचं एक जे नावच आपण म्हणू शकतो ना, एक जे देवास जिल्ह्यामध्ये हे रवलास गाव, या ठिकाणी प्रत्येक घराला सेम कलर दिलेला आहे आणि सेम असं ह्या गावामध्ये असं बनवलं गेलेलं आहे. या रवलास गावामध्ये सेम प्रत्येक ठिकाणी सेम असा कलर दिलेला आहे. कुठे आपण बघू शकतो या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपण जिथं आलो आहे ना, हा जो आहे ना आपल्याला आहे ना एक रात्रीची विश्राम व्यवस्था आहे आणि हे ना परिक्रमावासी के लिए ना हा आश्रम आहे. या आश्रमावरती आलेलो आहे. या ठिकाणी हा आश्रम आहे, एकदम सुंदर असा आश्रम आहे. ठिकाणी आलो. नर्मदे.